नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया खूप छान छान अशा बांधणी साड्यांचे कलेक्शन. ही साडी आपण बघत आहात, ही प्युअर सिल्क बांधणी साडी आहे आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट असं फॅब्रिक दिलेलं आहे आणि फुल हेवी जरीची बॉर्डर दिलेली आहे. यामध्ये आपण बघू शकता की कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूप छान दिलेले आहेत. समोर सुद्धा वेगवेगळे पॅटर्न आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.